पत्रे फित्रे समजे वाहून गेले, काहीच नाही राहिलं, खायला नाही राहिलं. अरे काय रडाव का फाशी घ्यावा, बास झाली. हसत आहे कुठं माणूस, रडत आहे राका. ही काय सोपं आहे काय? ही खिडक्या नाही राहिल्या, काय नाही राहिलं, ती समजा गेला आत गाळाची समजा काय सांगावं आता ही.
इकडे या ना मग समोर कसं दिसून येतं. जास्त प्रकारे नुकसान झालेली आहे. हे बघा कांदा लावलेला कसं झालं. आता काय करायचं सरकारने? बघा हे सगळं लावलेलं नुकसान झाले शेतकऱ्याचं आता पाण्यामुळे. अजून फिफ्टी फिफ्टी नाही ना.
हे अ, माझ्या चुलत भावाचा भुसारा होता. एकूण अ, पाणी आल्यामुळे अख्खा भुसारा नदीत गेला.
बरं बरं आणि
तिथं काही सुद्धा राहिलेलं नाही, एक सुद्धा कांदा राहिला नाही. याच्यावरचं काही ताडपत्री वगैरे सगळं गेलेलं आहे.
हा.
शासनाला विनंती आहे की आमची जे भरपाई झाली आहे आम्हाला तेवढी भरपाई आम्हाला मिळावी. आमचं काही सुद्धा राहिलेलं नाही.
हे सर्जेराव लक्ष्मण ओकांडे आणि इथं ओकांडे वस्ती, अं, सय्यद वस्ती, अं, असे एकदम नदीच्या याच्यामध्ये हे झालेले आहेत. आम्ही अतिवृष्टीने आमचं कधीच पाणी आम्हाला इतकं आठवत नव्हतं, पण एवढं पाणी आमच्या तिथून गेलं ते
आमच्या विहिरीत गाळ गेली.
आमच्या विहिरीत त्याच्यात असा गाळ विहिरीत मोटरा फासल्या आणि मोटरा फासून आम्हाला ते विहिरीतल्या मोटरासुद्धा असा उपसाना काढता येईना.
आमचे बितळ बितळ उरले आमच्या पाण्याने, बितळ उरले आमच्या पाण्याने.
आमची शासनाला मागणी आहे की आम्हाला हेक्टरी पन्नास हजार रुपये अं, मदत द्यावी म्हणून.
इतकं पाणी आलं तर आमच्या बापदा इतकं कळत नव्हतं आम्हाला, इतकं पाणी सगळ्या फ्लॅटा पडल्या, इतकं पाणी आलेलं आहे. इथं इथलं पडले, त्या वावरांनी पाणी बसाना, इकून इकडं गेलं पाणी, घरं पडले, विहिरीत गाळ गेला तर मोटर उपसाना आम्हाला वर काढता येईना, इतकं पाणी आलेलं होतं.
घरं पडले आमची पाणी.
शासनाने आम्हाला मदत द्यावा, पन्नास हजार रुपये हेक्टरी तरी द्यावा.
आज आपण आष्टी तालुक्यातील पुन्हा एकदा शिरापूर या छोट्याशा गावात आलो आहोत आणि आपणा सर्वांना माहीत आहे, गेल्या आठ दहा दिवसापूर्वी आष्टी तालुक्यातील विविध गावामध्ये अतिवृष्टी झाली आणि या अतिवृष्टीमुळे अ, अनेक मोठ्या मोठ्या पिकांचं अ, अतोनात नुकसान झालेलं आहे. अ, शेतकरी हतबल झालेला आहे. पंचनामे काहींचे झालेले आहेत, काहींचे राहिलेले आहेत. त्याचबरोबर काहींना पंचनामा होऊन अ, शासनाने पाच पाच हजार रुपयाची मदत देखील केलेली आहे. परंतु या ठिकाणी आपण पाहू शकता की हे शिरापूर एक छोटंसं गाव आहे आणि या शिरापूर गावातील हे जे आपण पाहू शकतात की हे तुरीचं पीक आहे आणि या तुरीच्या पिकामध्ये जवळपास अ, मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी पाणी साठलेलं आहे आणि चिखल देखील झालेला आहे. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, काय प्रतिक्रिया आहेत त्यांच्या, अ, त्यांचं काय म्हणणं आहे आपण जाणून घेऊया. हा बाबा काय सांगणार आहेत?
आपण या ठिकाणी राहतात आणि कशा पद्धतीने आपण शेती करतात, किती कोणतं कोणतं पीक होतं आणि किती नुकसान झालंय?
तुरीचं पीक होतं, बाजरी होती, सोयाबीन होतं. आम्ही जवळजवळ आमच्या घराने चार चार पाच पाच फूट पाणी होतो. आम्हाला इथं राहण्याची सुद्धा सोय नाही आमच्या. आणि काय पाच पाच हजार दिले ते आम्हाला किती पुरणार आहे साहेब?
आपल्या घरात देखील पाणी होतं.
हा.
शासनाने पंचनामे केलेत का?
हा, केले.
मदत मिळाली?
पाच हजार रुपये काय म्हणते पाच हजार?
काय अपेक्षा आहे तुमची शासनाकडून?
आता काय शासनालाच आहे. हा, काय आता त्यांच्या मनाने द्यायचं पाच पाच हजारात काय करायचं साहेब? एका एका घरात दहा दहा बारा बारा माणसं आहेत. हा, तेल आहे तर मीठ नाही, मिरची आहे तर तेल नाही.
कोणतं कोणतं पीक वाया गेलंय आपलं?
अन तूर सगळंच गेलं. जेवढं आता शेतकरी काय काय पेरतो, तूर, बाजरी, उडीद, सोयाबीन हे सगळेच पीक. आणि घरात चार पाच फूट पाणी होतं बिचाराला.
मग शासनाला काय काय मागणी आहे शासनाकडे?
आता काय त्यांनी मदत करावं अजून, तुमच्या इच्छेला काय येईल ती मदत करावा.
ताई काय सांगणार आहेत? तुम्ही सुद्धा शेती करतात, पिकांना लहान मुलासारखं संगोपन करतात तुम्ही. कांदा असेल, तूर असेल, त्याचबरोबर बाजरी असेल, काय सांगणार, किती पाणी होतं?
आम चार पाच फूट घ- घरात पाणी होतं. आमचा भुसारा पाण्यात गेला, मका पाण्यात गेली, तूर सोयाबीन सगळं वाहून गेलंय. विहिरी विहिरी अशा पार होऊन गेल्या आता आणि वावराचं खादून गेले आमचे सगळे वावर. असे काहीच राहिलं नाही आम्हाला. असं घरात पण सगळं आमचं माल पाणी सगळं निघून गेलंय. काही सगळं असं शिल्लक राहिलं नाही आम्हाला.
आता
पाच हजारात काय होणार आहे?
पाच हजार रुपये मदत मिळालेली आहे.
हा, पाच हजार मदत मिळाली, तेवढ्यात काय होणार आहे पाच हजारात?
काय सांगणार आहे, किती नुकसान झालेलं आहे तुमच्या शेतीचं?
आमचं तूर, सोयाबीन हे सगळे पिकं होते ते सगळे नष्ट झाले, खांदू खांदू गेले. कांदा ते सगळं वाया गेलं.
परंतु तुमचा पंचनामा झाला, पाच हजार रुपये मदत भेटलेली आहे.
भेटली ना पाच हजार भेटली, पण पाच हजारात काय होणार आहे? आठ दिवससुद्धा निघणार नाही.
मग काय अपेक्षा आहे शासन दरबारी?
काय नाही, शेतकऱ्याची अपेक्षा एवढीच आहे की शे चांगला भाव आणि उत्पन्न काहीतरी शेतीला अं, हातभार लावा शेत यांनी शासनाने.
किती किती शासनाकडे काय अपेक्षा आहे, किती मदत मिळाली पाहिजे तुम्ही?
चाळीस ते पन्नास हजार रुपये एक एकरी दिले पाहिजे. हां.
निश्चितच आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे की हे शिरापूर एक छोटंसं गाव आहे आणि या गावामध्ये एक वस्ती आहे, अत्यंत छोटीशी वस्ती आहे आणि या वस्तीवर जे शेतकरी राहतात या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे की त्यांचं तूर असेल, बाजरी असेल, त्याचबरोबर सोयाबीन असेल, अशा मका असेल, अशा अनेक पिकांचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. आणि सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे की हेक्टरी आम्हाला शासनाने पन्नास हजार रुपयाची मदत द्यावी, अशी या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांची आर्थाक या ठिकाणी झुंज मराठीच्या माध्यमातून त्यांनी शासन शासनाकडे केलेलं आहे. कॅमेरामन अमोल घोडकेसह संदीप जाधव, Zunj Marathi news, Shirapur, Ashti.